दोन शून्य एकत्र आले तरी बेरीज शून्यच होणार आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांवर संजय निरुपम यांनी टीका केलेली आहे. दोन्ही पक्षांना राज्यातील जनतेनं नाकारलं असल्याचं त्यांनी मत व्यक्त केलंय. राजकीय दृष्ट्या संपलेल्यांचा स्वार्थासाठी एकत्र येण्याचा प्रयत्न सुरू आहे अशी टीका देखील त्यांच्याकडून करण्यात आली आहे. बाळासाहेबांच्या विचाराचे खरे वारस Eknath Shinde च आहेत असं देखील त्यांनी म्हटलंय.
आता मोठा विषय असा आहे की हा दोघेही पक्ष एवढे कमजोर झालेले आहेत, म्हणजे मनसे तो झिरोवर आउट झालेला आहे गेल्या विधानसभा मत-, म-, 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 निवडणुकीमध्ये, आणि उद्धव ठाकरेचा जो पक्ष आहे उबाठा, त्यांना शंभरमध्ये फक्त वीस, अ, सीटवर, अ, ब-, एक विजय मिळाला. म्हणजे Maharashtra ने दोघाही पक्षाला नकार दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीत जेव्हा दोन शून्य मिळते, दोन शून्य शून्य मिळतो, तेव्हा एक अजून एक शून्य निर्माण होतो. दोन शून्य मिळून कधीही कोणी एक आकडा निर्माण करू शकत नाही.
Zee चोवीस तास.